छत्रपती शिवरायांचे वंदन करून भूम आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा देश. तुम्ही म्हणले आम्ही बैठक घेतो, तुम्ही तर सभाच लावली. आपला मराठा आरक्षणाचा लढा हा अंतिम टप्प्यात आला होता, परंतु काही विघ्न संतोषी लोकांना थोडासा तो पुढे ढकलला. ए, तुम्ही व्यासपीठाचे गप्प नाही, सगळ्या खरे होते. लढाई जवळ आणली होती, थोडीशी लांब गेली, पण त्यांना असं वाटलं होतं लांब गेले म्हणजे थांबल, पण जिथं दोन करोड मराठे जमले ते आता थांबत नसते आरक्षण घेतल्याशिवाय. आरक्षण विषय सोडून देण्यासाठी माझे मायबाप मराठे जमले नव्हते. प्रत्येक मराठ्यांच्या घराघरातल्या माणसांचे इतके हाल त्यावेळेस झाले. माझ्या साडेतीनशे पेक्षा जास्त मराठा बांधवांच्या आत्महत्या झाल्या. हजारो मराठा तरुणांवर गुन्हे सुद्धा या राज्यात दाखल केले गेले. तुमच्या इथं नवरदेवावर झाला म्हणजे महाराष्ट्रातला पहिलाच नवरदेव असेल, भाग्यवान. ते मराठा समाजासाठी स्वतःच्या सुखाच्या दिवसाचे सुद्धा त्यांनी या जातीसाठी कदर केले नाही. आपण सगळे त्याच्या पाठीशी. त्यांना काय होणार नाही, मी शब्द देतो तुम्हाला, काळजी करू. मी फक्त आरक्षण होस्तरच गप आहे, मी पण सगळ्याचे हिशोब क्लिअर करणार. आता विषय आरक्षणाचा अंतिम टप्प्यात आला. फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. अधिसूचना सरकारनं काढली. दोन हजार आणि दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करून दोन हजार बाराच्या कायद्यानुसार मराठ्यांना ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून द्यायची. एखादी जात किंवा एखादा समूह ज्या कायद्यानुसार ओबीसी आरक्षणात गेला आणि त्या कायद्याची जर दुरुस्ती करायची असली तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. आपण मुंबईला गेलो त्यावेळेस विधानसभा सुरू नव्हती, त्यामुळे कायदा दुरुस्त करत असताना त्याला अधिसूचना द्यावी काढावी लागली. आवाज क्लिअर येतो का? सरकारनं अधिसूचना काढली, पंधरा दिवसात हरकती मागितल्या, आता त्याला एक महिना झाला, आणखीन हरकती ते वाचित आहेत. किती दिवस वाचित आहेत त्यांनाच माहित, पण या पंधरा दिवसाच्या काळात त्यांनी एक गेम केला. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण द्यायचं त्यांनी ठरवलं, जी मराठा समाजाची मागणीच नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की मरा मराठा समाज दिलेल्या दहा टक्के आरक्षणामुळे खुश आहे, तुम्ही खुश आहेत का? गेला असेल त्यांना ऐकायला, कारण मी घर सोडलं की ते माझ्या मागच असतात, काय बोलतो बाबा, ते उगाच खेटले मला. जातीचा निष्ठावंत असणाऱ्या माणसाला खेटायचं नसतं. जो फुटतो, जो मॅनेज होतो त्याला खेटायचं असतं. कारण ते आंदोलन असो किंवा एखादा सोहळा असो, ज्याने स्वार्थासाठी उभा केला तो फुटत असतो. माझं कुटुंब बाजूला सारून या समाजाला मायबाप मानलं तर मी मॅनेज होण्यासाठी नाही मानलं आणि मराठा समाजाची गद्दारी करण्यासाठी नाही. मी माझं पूर्ण उभं आयुष्य या समाजासाठी दिलंय, त्यामुळे मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटत गेलो. मधल्या काळात अधिसूचना काढल्याच्या नंतर पंधरा दिवसात सरकारने एक डाव साधला, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा घाट घातला, जी मराठ्यांची मागणीच नाही, पण आपण तेही घ्यायला तयार आहे. हो, मी या भूमनगरीतून जाहीरपणानं सरकारला सांगतो, ते दहा टक्के आरक्षण आम्ही घ्यायला तयार आहे. ते फक्त दोनशे अडीचशे लोकांसाठी आणि ते तिघांनीच मागणी केलेली, बाकीच्या करोडो मराठ्यांना ते लागत नाही. पण अडीचशे जणांसाठी आम्ही घ्यायला तयार आहे. पण जी जात किंवा जो समूह ओबीसी आरक्षणात जायचा असतो किंवा घालायचा असतो, समाविष्ट करायचा असतो, त्यावेळेस ती जात किंवा तो समूह मागास सिद्ध असावा लागतो. मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनात जाहीरपणाने सांगितलं, मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास. जी जात मागास सिद्ध असती ती जात ओबीसी आरक्षणात घालावी लागते. तुम्ही दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं, पण पन्नास टक्क्याच्या वर, आणि पन्नास टक्क्याच्या वर ओबीसीचा प्रवर्गच नाही, मग ते दिलं कशा? जर एखादी जात मागास सिद्ध झाली तर ती ओबीसी आरक्षणात घालावी लागते. तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर ते आरक्षण वेगळा प्रवर्ग करून दिलंच कसं? तुम्ही मराठ्यांना सत्तावीस टक्क्याच्या आत घ्यावं. तुम्ही सगळ्यांनी मोदी साहेबांकडे जावं आणि ती कॅप ताबडतोब एकशे पाचावी घटना दुरुस्ती करून ती कॅप वाढवावी. असं नाही का जमत? आता नुसतं मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. तुम्हाला वेळ आहे थोडा सविस्तर सांगतो जरा. दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं, कॅप वाढवली नाही. आता ते दिलं वेगळं. पहिलं होतं तेरा टक्के. ईसीबीसीतून दोन हजार अठराला दिलेलं आरक्षण होतं तेरा टक्के, बारा तेरा टक्के नोकरीत आणि शिक्षण. आता हे जे दहा टक्के दिलंय, हे दहा टक्के ओबीसीच्या सगळ्या सवलती या दहा टक्क्याला लागू नाही. मग कशाला दिलं? याच्यात इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज नाही, छोटे विद्यालय विद्यापीठ आहे ज्याच्यात आपण ईबीसी मधून सुद्धा बसतो, सवलतीतून सुद्धा. त्याच्यासाठी दहा टक्के आरक्षण दिलं काय? आता त्यांनी शिक्षक आणि पोलीस भरती काढली. ती भरती होण्याच्या अगोदरच काल एक जणांनी याचिका सुद्धा दाखल केली. दहा टक्के उरण्यासाठी तर केलीच केली, पण या भरतीसाठी सुद्धा केली. आता कदाचित आमच्या पोरांना त्या दहा टक्क्यातून अर्ज केले आणि त्याची निवड झाली, आणि ते जर आरक्षण किंवा त्या भरतीवरती स्टे आला, मराठ्यांच्या पोरांचं वाटलं झालं करायला, मग ते दिलं कशाला? आतापर्यंत आजपर्यंतचा दिवस सांगतो तुम्हाला, दोन हजार अठराचे ईसीबीसीतून आणि ईएसबीसीतून दोन हजार चौदाचे विद्यार्थी आत्ताही ओरडत आहेत. आत्ताही सगळ्या पोरांचं आजपर्यंत वाटोळं झालंय.
मग जर हे गेलं तर आम्ही तेच करायचं. सरकार काय म्हणतंय, हे आरक्षण टिकणार आहे. मग हे आरक्षण जर टिकणार आहे, मराठा समाज जर मागास सिद्ध झाला तर तुम्ही हे ओबीसी आरक्षणातून का नाही दिलं? आता हे उडणार, पुन्हा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होणार. त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय? जर कुणबी बरोबर मराठ्यांचे रोटीबेटी व्यवहार होते, याचा अर्थ मराठा कुणबी एकच आहे, त्याच वेळेस यांचा रोटीबेटी व्यवहार होतो. तुम्हाला सिद्ध करायचं होतं मराठा आणि कुणबी एक आहे का, तर आहे. कारण सत्तावन्न लाख मराठ्यांच्या नोंदी आतापर्यंत सापडल्या, त्या त्रेसष्ट लाख कालपर्यंत झाल्या. मग मराठा आणि कुणबी एक होण्या एक आहेत हे सिद्ध करण्यासाठी किती पुरावे पाहिजेत तुम्हाला? आता त्यांचा असा अंदाजा होता, त्यांचा अंदाजा जरा वेगळा होता की दहा टक्के आरक्षण दिलं मी हो म्हणत, आणि मी काय मराठ्यांना फसू शकत नाही. तुम्ही माझी मान जरी कापून नेली ना तरी मी मराठ्यांना नाही फसू. यांनी एक असा अंदाजा जोडला होता, लागला मा थरथर कापायला, थोडा वेळ दम धरतो आणि लगेच सुरू करतो. सरकारची अशी तयारी होती की हे दहा टक्के स्वीकारे आणि मी दहा टक्के स्वीकारत नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांचं म्हणणं होतं हा जर म्हणला दहा टक्के घ्यायचं तर आपल्या निवडणुका होत्या, असा त्यांचा डाव होता. आता जे आरक्षण टिकणार नाही त्याला मी हो म्हणणार. मग सरकारने डाव आखला, त्याला एकतर सांगा घ्यायचं नाहीतर त्याला गुंतवून टाका. आणि ही आतली खबर मला बावीस तारखेलाच कळाली. मला हे बावीस तारखेलाच कळालं. त्याच्या दोन तीन उदाहरणं सुद्धा तुम्हाला देतो. न्यायालयानं, मान्य न्यायालयानं आपल्याला तारीख दिली होती या आंदोलन सुरू होते त्याच्या बाबतची तेरा मार्च.
गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी बावीस तारखेला अर्ज केला. ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा केले आणि तारीख तेवीस करून घेतली एका रात्रीत. आता सरकारचा नियम असा, एखादी याचिका जर करायची असली आणि तुम्हाला जर एखाद्या मॅटरमध्ये हस्तक्षेप करायचा असला तर तुम्ही सरकार म्हणून स्वतः उभं राहायचं असतं. दुसऱ्या साधारण माणसाच्या याचिकेत तुम्हाला तुमचा अर्ज सरकारचा करता येत नाही. तरीही सदावर्तेच्या याचिकेत त्यांनी सरकारनं अर्ज केला ऍडव्होकेट जनरल, आणि त्या रात्री ती तारीख बदलली. कारण चोवीस तारखेला आपले होते राज्यभर रास्ता रोको. मान्य न्यायालय आपल्याकडून झालं, यांनी किती डाव केले तरी पण, आणि त्यांनी सांगितलं शांततेत रास्ता रोको करायला तुमचा अधिकार कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. चोवीस तारखेला या राज्यात शांततेत आंदोलन सुरू झाली. तरीही दुसऱ्या दिवशी सकाळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले. एक डाव पहिला, दुसरा डाव तेरा मार्चची तारीख त्यांनी बावीस फेब्रुवारीवर आणली. आणि इतकं होऊनही ह्यो जर दहा टक्क्याला हा म्हणणार नसता तर त्यांनी एक छत्तीस आमदारांची बैठक घेतली. त्यातली एक बैठक महाबळेश्वरला झालेली आणि दुसरी बैठक त्यांनी छत्तीस आमदारांची घेतली आणि त्यांना सरळ सांगितलं, तुम्ही मोठे पक्षामुळे हे बंद करता का रे, हे एक हे लयच वाजायला लागलं. त्यांनी दोन तीन हे डाव केले आणि त्या आमदाराबरोबर त्यांनी एकच सांगितलं, तुम्हाला आणि मला पक्षानं मोठं केले आणि पुन्हा माझं दिल्लीत जर वजन ठेवायचं असलं आणि तुम्हालाही पुन्हा तुमचं भविष्य आजमावायचं असलं त्याला रोखणं गरजेचं आहे. म्हणजे मला मराठ्यांच्या मधला आणि सत्तेच्या मधला हा काटा आहे, याला बाजूला सारावं लागेल, तरच मराठी दहा टक्क्याचा गुलाल उधळते, नाही तर मराठी गुलाल उधळत नाही. दादा कारण दहा वीस लोकांनीच मुंबईत गुलाल उधळला. दोन हजार अठराला राज्यभर मराठींनी गुलाल उधळला आणि एकशे सहा आमदार यांचे निवडून त्यावेळेस आले होते. ते आरक्षण टिकलं नाही. यावेळेस मराठा हुशार झाला. आता तेच आरक्षण हे पुन्हा हे पण टिकणार नाही. आपण जर गुलाल उधळला आपला कार्यक्रम झाला. त्यांना ते एक राग होता माझा, म्हणजे चार मुद्दे सांगितले मी तुम्हाला आतापर्यंत याच्या सहित. मग जर आता राज्यात दहा टक्के घ्यायला लावायचं असलं तर याच्यावर प्रेशर आला, मग माझ्यावर प्रेशर आणायला सुरुवात केली. आता मला पैसे लागत नाही तर पद लागत. मग म्हणजे आता दुसरं काम करा, त्याला गुंतवा. आणि मग माझ्यासाठी मला ज्या दिवशी माहीत झालं त्या दिवशी मी सकाळी बैठक घेऊन लोकांना सांगितलं, कारण माझ्या मायबाप मराठ्यांना समाजाला सांगणं माझं गरजेचं होतं. मी सांगितलं मी जातो आता त्याच्या दारात, इकडं तिकडं तरी कशाला, तो यात किती दम आहे ते बघतो, नाही तर माझ्यात किती दम आहे मी दाखवतो. आलो म्हणून मुंबईला कशाला तर आपलं तसंच असतं, पांडासारखेच भांडणं असते, दडत दडत हे असं काय, मग तू इकडं नाही ते तिकडं, भासण्या ठोकायच्या नाही नुसतं. मी बातम्या ठोकण्यासाठी पैदा झालेलो नाही, माझ्या गोरगरिबांना न्याय देण्यासाठी. त्याने अंदाज केला, मी नुसता व्यासपीठावर उठलो, पाच सहा किलोमीटर लाईन होते, मीडियाचे बांधव होते आमचे सगळे, आणि लोक ते साठ सत्तर हजार होते माणसं. पंधराच मिनिटात मी जर एवढ्या पद गेला असतो ना त्या याडपाट्याच्या, नव्वद हजार गाडी झाली असती, नव्वद हजार गाडी माझ्या पाठीमागे नुसती एवढ्या गाड्या. यांनी अंदाज केला आता सगळे वेगळेच लोक येणार आहे आणि मुंबईत काय होऊ शकत. मला बारा किलोमीटरवर जाऊस तर इतक्या गाड्या लावल्या, चौक नुसते पोलीसच दिसायचे कोणत्या बाबा हलताच आहे ना कोणालाच फोन. पण मी काम करताना चतुर आणि चाणक्याना करतो, चांगल्या बुद्धीनं करतो. कारण त्या दिवशी होती रात्र आणि माता मावल्या होत्या सात आठ हजार, माणसं पंचवीस तीस हजार होते पण माता मावल्या सात आठ हजार होत्या. जर तिथं काही चकमक झाली असती आणि देवेंद्र फडणवीसला नेमकं तेच करायचं होतं, आणि जर तिथं काही चकमक झाली असती पूर्व राज्यात दंगल लागली असती, हे राज्य बेचिराग झालं असतं आणि मला ते होऊ द्यायचं नव्हतं.
मी वय केलं, तेव्हा म्हणला सागर बंगल्याच्या दारा उघडे होतो. म्हणला मग बरं झालं सार दार उघडे होतो म्हणल्यावर स्वागत करतो म्हणे. सागर बंगला हा शासकीय, कोणी पण तिथे येऊ शकतो. आणि मला बारा किलोमीटर जाऊस तरच दरवाजे बंद केले, सगळे पोलिसच लावले. आणि त्या पोलिसांना दोष देऊन मी का उपयोग नाही म्हणतो, ते वरून काड्या करतात, त्यांना नाविलाजानं काम करावं लागतं. म्हणून त्या पुण्याला सुद्धा यांना दोष देऊ नका, त्याच्याच मागं लागायचं. पूर्वी काय होतं तुम्हाला माहिती आहे का? पूर्वी जर एखादं लेकरू जन्मलं ना, पाचव्या दिवशी त्याचं नाव ठेवते आणि आत्या त्याच्या कानात बोलती, कान भुकी तीन नाव ठेवती. सध्या ती देवेंद्र फडणवीस झाली आत्याच्या भूमिकेत. नुसते पोलिसांच्या काना भुकी ती, हे करा ते करा, हे करा ते करा. सध्या अशा भूमिकेत येते की त्याच्या पोटाच्या नळ सुद्धा फुगलेत मराठा दोषाने, पुरे नळ फुगलेत त्याच्या पोटात. इतका मराठा द्वेष त्याचा ठासून भरलेला आहे. आतापर्यंत त्यांचा द्वेष दिसत नव्हता. त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. मी आरोप करायचा म्हणून करत नसतो. सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवरती एक शब्द सुद्धा बोललेला नाही. पण ज्यावेळेस त्याने आपल्यावर डाव टाकायचा प्रयत्न केला ना, मग आपल्याकडे सुट्टीच नसते, मग तो कोणी बी असतो. छगन भुजबळ कसा गप्प बसला सध्या. तेव्हा म्हणतो बरं झालं वरचा तिकडे तिकडे गेला, हे आता चलून दे तिकडं तुमचं. माया मागं लागलं होतं, म्हणला हे बरं झालं तिकडं गुतलं लपलं आता हे सगळं. ते मोकळा झाला, सणासण झोपतोय दोन दिवसात. तरी आज काहीतरी म्हणला म्हणून पत्रकार म्हणतो, म्हणलेत मला आता कोणतरी तो का रे बाबा का एक म्हणला ना सगळे सोडून देणं, तो आहेच मागं लागला. मग मी आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला डाव टाकलेला माहीत झाल्यामुळं त्यांना सगळ्यात जास्त राग कशाचा आला असेल तर मला माहित होतं. याला इतक्या डिटेल मध्ये माहीत झालं कसं, म्हणजे त्याने लोक कोणाचे फोडले मग हे आजूबाजूच्या कपाळ बसले लई बेकार असते ते, यांचं लई टेन्शन आहे मला. हे पाटकून कोणाचे होते ना यांचा भरासाच नाही. पण मी असा नमुना आहे, माझ्या जर डोक्यात आलं ना हे फुटले त्याला डायरेक्ट व्हायलाच पडत खाली तिकडं. मराठ्याच्या विरोधात जाणारा जवळ बसून देत नाही मी.
म्हणजे हे मला माणसं तयार करून द्यायला लागले. पोरं गुंतवले, दुसरे पोरं मसाले फोन तयार झाले. महिला पाठविल्या, राज्यातल्या पुऱ्या महिला माझ्याकडून झाल्या, नुसत्या दुसऱ्या बाहेर आडायली म्हणजे मग आम्ही काय माहित नाही काय तुला दाखवतो मग ही होतं ते, म्हणजे सगळं उलट करते, त्यांच्या गळ्यात गुतायला लागले. आता अधिसूचना त्यांनी काढलेली, त्यांना अधिसूचनेची अंमलबजावणी करावीच लागणार, त्यांनी ती करावी. या भूमनगरीतून मी या संवाद बैठकीच्या माध्यमातून त्यांना सांगतो, तुम्ही अंमलबजावणी द्या, आम्हाला राजकारणाचं काही देणं घेणं नाही. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काही आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमचे लेकरं गोरगरीब मराठ्यांचे मोठे करायचे. आणि तुम्हाला जाता जाता शब्द देतो, माझं काही स्वप्न नाही. या गोरगरीब मराठ्यांचे पोरं यांच्या अंगावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, जीव गेला तरी हरकत नाही. आणि मी ते घेतल्याशिवाय सोडत नाही म्हणजे नाही. तुम्हाला शब्द आहे माझा, यांना काय षडयंत्र रचायचे तर रचू दे, फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आणि तुमचा तालुका जिल्हा तुम्ही स्वतः पिंजून काढा. नऊ तारखेपर्यंत शांत राहा. कोण काय करतोय काय नाही बघा, कोणचा राजकारणी काय करतोय, कोणचा विरोधात बोलतोय, कोणचा आपल्याकडून एक कोण डाव टाकतोय, कोण काय काय करतोय, फार काही लक्ष ठेवा, कारण आपल्याला ते गरजेचं आहे. त्यांना असं वाटलं पाहिजे आपण भेलो, मागं सरकलो. काही काही तर म्हणते टेम्पोच कमी झाला, मला टेम्पोच कळा ना, टेम्पो म्हणजे काय, आंदोलनाचा टेम्पो कमी झाला. हे बरोबर मध्ये येऊन बरोबर आंदोलनात टेम्पो कमी झाला का ट्रक कमी झाली, काही सांगत बसल्या बसल्या घरात. फक्त एकजूट फुटून देऊ नका. पुन्हा एकदा मराठा जागे करा. आपल्याला ही संधी चालून आलेली ही सोडायची नाही. मी मरेपर्यंत तुमच्याशी गद्दारी करणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.